मैत्रिणींनो, लग्न झालेल्या बायकांचं आयुष्य म्हणजे रोजचा पंगा. कधी नवरा, कधी सासूबाई, तर कधी मुले.
कच कुले
कुणी ना कुणीतरी रोज नवा सिरियलचा एपिसोड सुरू करतच असतो. सकाळी उठल्यावर कॉफी करायला गेलं की गॅस संपलेला असतो आणि गॅस भरायला डिलिव्हरीवाल्याला बोलवलं की तो म्हणतो आज सुट्टी. म्हणजे सकाळी कॉफीऐवजी थेट नवऱ्याचा ओरडा मिळतो.
म्हणजे जेवण
जेवण बनवताना जर थोडं मीठ जास्त झालं तर सासूबाई लगेच, आमच्या वेळेला बरं होतं का, आम्ही तर नजरेनेच मीठ टाकायचं.
आमच्या असं
असं काहीतरी ऐकलं ना की असं वाटतं त्यावेळेला पॅकेटचं मीठ असं मिळतच नसेल, थेट नजरेनेच मीठ टाकायचं असावं. आणि नवऱ्याचं तर वेगळंच, किती वेळेला सांगितलं तुला मशीनमध्ये कपडे धुत जाऊ नको, हाताने कपडे धुत जा. मुलं शाळेत जायला उशीर करत असतील तर आईच दोषी, आणि मुलांनी होमवर्क जरी नाही केला ना तरी पण आईच दोषी.
जा. अहो
हो, गोष्ट एवढ्यावरच थांबत नाही, आणि शेजाऱ्यांच्या मुलांचे जर मार्क जास्त आले ना तरी पण आईच दोषी. थोडक्यात काय, लग्न झालेल्या बाईचं आयुष्य म्हणजे कॉमेडी विथ पंगे शो.
कॉमेडी
एपिसोड रोज नवा, पण प्रेक्षक मात्र जुनेच. मग तुमच्या घरात आहेत का असले प्रेक्षक? असले तर कमेंटमध्ये सांगा.
कमेंट आणि
आणि हो, इथे मी बनवलेलं आहे सुक्या बोंबलाचं कालवण. तर एका बाजूला मी बोंबील ह्या पद्धतीने धुवून स्वच्छ करून मस्त असे फ्राय करून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला मसाला वाटून भाजून तेल सुटेपर्यंत फ्राय केलेला आहे.
तेल.
रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवू शकता. video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.